अखेर अखेर नरेंद्र मोदी यांची जादू संपली. नरेंद्र मोदी यांची महाराष्ट्रात सभा झाली आणि ती पुन्हा फेल झाली. नरेंद्र मोदी यांच्या खोटेपणाला आणि खोट्या आश्वासनाला जनता विटली आहे असंच दिसतं. त्यांच्या सभेचे कालच्या सभेतील व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. एकीकडे नरेंद्र मोदी यांची सभा चालू होत आहे आणि त्या सभेतून लोक अक्षरशः उठून घरी जात आहेत. सगळ्या रिकाम्या खुर्च्या आहेत. जोरजोरात आश्वासनं फेकत असताना मोदींचा तो व्हिडिओ आपण बघू शकता. या व्हिडिओमध्ये आपण बघू शकता की सगळ्या खुर्च्या रिकाम्या दिसत दिसत आहेत. समोर नरेंद्र मोदींचं भाषण सुरू आहे. पुण्यात ही होणारी सभा चार मतदारसंघासाठी होणार होती. त्यामध्ये मावळ लोकसभा, पुणे, बारामती आणि शिरूर लोकसभेसाठी एकाच ठिकाणी चार मतदारसंघासाठी सभा घेतली, परंतु त्या सभेसाठी गर्दी काहीच नाही. नरेंद्र मोदी हे फेकू आहेत असं जनतेचं म्हणणं आहे. त्यांचं म्हणणं ऐकायला लोक थांबली नाहीत. आपण बघू शकता सगळ्या रिकाम्याच खुर्च्या दिसत आहेत. नरेंद्र मोदींनी तिथे येऊन अनेक आश्वासनं दिली, भाजपला निवडून द्या म्हणून सांगितलं, परंतु लोकांचा मूड सध्या दिसत आहे कसा दिसत आहे आपण बघू शकता. महाविकास आघाडीचा प्रचंड असा मोठा विजय महाराष्ट्रात आणि इंडिया आघाडीचा देशात होणार यावरून नक्की दिसून येईल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, नरेंद्र मोदींची जादू संपली आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.